एवढा सर्व काही भाजीपाला आज घेऊन आले मी. तर आता आहे ना 6:30 वाजले, अंधार पडला आहे आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती आज मार्केटमध्ये. चला, धुकं खूप आहे आज ना. Good morning.
Good morning सगळ्यांना.
छान आमची वॉकिंग चालू आहे, जॉगिंग, व्यायाम, पळते पण आहे, मध्ये मध्ये चालते पण आहे. म्हटलं आता छान उजेड पडला आहे, सर्वांना गुड मॉर्निंग करू. मस्त वाटतंय, दुसरा दिवस आहे तरी पण आज खूप भारी वाटलं मला. रिलॅक्स. थोडी हळू चालते, पण मगाशी खूप पटपट आम्ही चालत आलो. इथे बोलायचं होतं म्हणून थोडी चाल कमी पडली. आता 5-1 मिनिटात घरात पोहोचू. चला परत भेटू, बाय बाय. या रोडला आहे ना वाहतूक जरा कमी आहे, आत्ता वाहतूक सुरू झालेली आहे. आणि आजूबाजूला सर्व शेत आहे, शेत, आणि समोर पूल आहे, नदी पण आहे, तिथे पाणी कमी आहे. शेत असल्यामुळं आजूबाजूला खूप अशी हिरवळी, छान वाटतं. पाणी काहीच नाही आहे तिकडे. चला भेटू परत.
चला तर आता आहे ना पूजाचा टिफिन बनवायचा आहे आणि आज आहे ना भाजीला काही नव्हतं घरामध्ये, त्यामुळे आज एक वेगळी रेसिपी करते मी आणि ती तुम्हाला पण शेअर करते. तर आज पूजाच्या डब्यासाठी करते कांद्याची चटणी. आता तुम्ही चटण्या तर बऱ्याच प्रकारच्या बघितल्या आहे, शेंगदाण्याची चटणी, खुरसणीची, तिळाची, खोबऱ्याची, बटाट्याची. तर मी ना आज कांद्याची चटणी तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे ना पूर्वीपासून ही कांद्याची चटणी आम्ही करत असतो. माझ्या माहेरी तर खूप होते, माझ्या वडिलांना खूप आवडते कांद्याची चटणी. तर मी ना 3 मोठे कांदे ना कापून घेतले, थोडेफार जाडसरच कापले आणि तेलामध्ये जिरं टाकलं. त्यानंतर कांदा चांगला असा गुलाबी होऊ दिला आहे, थोडंसं बारीक मीठ टाकलं म्हणजे पटकन कांदा मऊ होतो. आणि त्यावरती झाकण ठेवून थोडी वाफ दिली म्हणजे कांदा छान असा मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर असा कूट केला होता तोही टाकला.
तर ही कांद्याची चटणी ना इतकी भारी लागते ना, जेव्हा आपण डाळ भात करतो त्यावेळेस आपण तोंडी लावण्यासाठी काहीतरी तिखट म्हणून चटणी करतो ना, तर त्यावेळेस पण आम्ही करतो. तर या ठिकाणी मी आता लाल मिरची पावडर टाकली, पण इथे हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आणि त्या थोड्याशा शेंगदाण्यामध्ये जाडसर जर वाटल्या ना तर ती तर अजून पण भारी लागते. आणि यामध्ये मी छोटासा एक बटाटा टाकला आहे. तसं तर कांद्याच्या चटणीमध्ये बटाटा टाकतच नाही, पण मी टाकला एक छोटासा, अजून पण भारी लागते. आणि इकडच्या साईडला कुकरमध्ये ना रात्रीचा मसाले भात होता, तर मी तो तसाच ठेवला होता कुकरमध्ये, त्यातच गरम करते. आणि पूजाला खायचा होता, मिस्टरांना पण मळ्यात जायचं होतं तर त्यांनाही देते. आणि पूजासाठी आता इथे चपात्या करते. तर पूजा आहे ना सर्व काही घरांना आहे ना झाडू मारते आणि झाडू मारता मारता तिच्याशी मी बोलते पोळ्या करता करता, कारण सकाळी ना आम्ही दोघी पण वॉकिंगला जातो. मग तिथून आल्यानंतर मग तिची आणि माझी दोघींची आंघोळ झाल्यानंतर मी डब्बा करते आणि पूजा आहे ना घरं सर्व काही झाडून घेते. वेळ असला तर झाडते, नसला वेळ तर मग मी नंतर झाडून घेते. आणि ती जायच्या वेळेस मी कधीच घर झाडत नाही, कारण एखादी व्यक्ती आपल्या घरातून जर कुठे जॉबला जात असेल किंवा महत्त्वाच्या कामाला जात असेल ना, तर त्यावेळेस आहे ना कधीही घराला झाडू मारू नये.
भात गरम झालाय. ते दुधाचं पातेलं ठेव ना गॅसवर. दूध गरम करायचंय ना तुला?
एकच नंबर
कॉफी करायची?
कॉफी नाही, मला हळद टाकून दूध प्यायचंय. छोटं पातेल्यात घेऊ का?
या पातेल्यात घे, हे चांगले पाणी गरम केलं मी. पाणी देऊ गॅसवर ठेव पातेलं तोवर पटकन. चटणी कशी झाली ग टेस्टला?
एकच नंबर झाली, तेच बोलले ना आता.
सगळी घे ना काढून.
लय भारी झाली चटणी.
अ?
लय भारी झाली.
तिखट नाही ना?
नाही.
मग ती कढई ते सगळी काढून घे तुला. मी आज यांना उडदाचं वरण आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे. बस झालं का पोळ्या मग?
पाच झाले.
हं? हे बाय, 3 केलंय, अजून एखादी ठेवते.
हळद कुठे?
अगं मसालाच डबा त्याच्या समोर पूजा. हळद टाका मी तो डबा खाली ठेवून दे, पसारा होतो किचन.
हे बघ किती टाकू बघ, एवढं टाकू?
हा टाक,
थोडं कमी कर नाही तर.
राहू दे. त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे का?
गुळाचा हा गुळ नाही, साखर नको. गुळ कशात आहे?
गुळ त्या खालच्या मोठ्या डब्यात आहे, तिथं टाकेले पिशवी. बरं झालं बाई आज पाणी आलं. पाहिली ना आमची सकाळची धावपळ कशी राहते. पाणी पण आलेलं आहे म्हणून तुम्हाला आवाज येतोय व्हिडिओमध्ये पाण्याचा.
कसं फोडायचा?
ही मुसळ पाय इथं, मुसळीने घे थोडंसं, मुसळ पुसून घे, थोडंसं कापडाने पुसून घे.
एवढं टाकू का? बस होईल ना?
सकाळी सकाळी माझ्यासारखी तुमची पण धावपळ चालू असेल ना, तर तुमच्याही घरामध्ये कोणी जॉबला जात असेल आणि सकाळी त्यांना डबा द्यायचा असतो, खूप लवकर उठावं लागतं आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर उठूशीच वाटत नाही. पण आता सध्या तर आम्ही लवकर उठतोय, खूप फ्रेश वाटतं. पण उठल्यानंतर ही बघा कांद्याची चटणी पूजाच्या टिफिनला भरली मी, खरंच खूप भारी झालेली होती.
एक डिश दे पप्पांना, लाडू काढून देते.
गणपती पैसे ठेव माझ्या ताळ्यात.
भात नाही ठेवतोय मला पण दूध पिशी रात्री खायला ना.
काय ग, आताच ग्लास दूध झालं म्हणजे जास्त ठेवलंय.
हा, ते थोडं म्हणजे किती पिते किती नाही त्यानुसार हे केलं.
हा, बस झालं, चल जास्त नको.
भात लय भारी झाला होता मम्मी रात्री.
आता कशाला बोलती, रात्रीने सांगितलं म्हणे आता भारी झालता.
अगं त्या फोनच्या नादामध्ये ना.
पूजाचं हळदीचं दूध गणपती बाप्पांना.
आता शेगडीवरती ना चहा बनवते. खरं तर 2-3 दिवस झाले चहा कॉफी काहीच घेतलं नाही आणि व्लॉगमध्ये तुम्हाला चहाही दाखवला नाही. पण आज म्हटलं कोरा चहा बनवू आणि त्यामध्ये भरपूर आलं टाकून चहा पिल्याने पचनशक्ती सुधारते आणि हिवाळ्यामध्ये आलं खाणं खूप चांगलं राहतं. तसंच आल्यासोबत आपण गरम मसाले, खडे मसाले पण आहारामध्ये घेतले पाहिजे. तर मी चहाचा मसाला केलेला आहे. तर त्यामध्ये सर्व आहे, वेलची, लवंग, जायफळ, वेलदोडे, अजून मिरे. तर हे सर्व काही चहामध्ये टाकल्यानंतर चांगला उकळून घेतला, अर्धा कप मला काढून घेतला आणि त्यामध्येच थोडंसं दूध टाकून आता हा आहे ना दुधाचा चहा मिस्टरांसाठी बनवते. आणि आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही तर चहा सोडला होता आणि पुन्हा चहा घ्यायला सुरुवात केली, तर मी काही रोज रोज चहा घेणार नाही. पण आज आहे ना जरा थंडी खूप आहे, तर म्हटलं कोरा चहा करते बिना दुधाचा, कारण कोरा चहा घेतल्यामुळे वजन कमी होतं. फक्त चहामध्ये ना साखर कमी पाहिजे, फिका एकदम, आणि त्यामध्ये वरतून लिंबू पिळलं तर अजूनच भारी लागतो. तर असाच केला आहे मी. आणि आता मिस्टर पण लाडू खात आहे कारण त्यांना जायचं आहे शेतामध्ये आणि पूजाही दूध घेते.
पण खूप स्टँडर्ड पर्स ती.
छान आहे, ब्लू कलर आहे, पण मग मला असे नको आहे.
किती स्टँडर्ड आहे. अशी नकोय.
तू वापर, तुझ्या ड्रेसला मॅचिंग झाली. आवर ना पूजा, अगं 9 वाजत आले.
हो निघते मी. आता सगळं ठेवते ना व्यवस्थित.
तुमचा चहा घ्या हो, गणपती बाप्पांना देते, ठेवते इथं. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पाहिलं ना तुम्ही, सकाळी सकाळी सर्व काही धावपळ असते आमच्या मागे, सर्व घरातली कामं आवरली आहे. पूजा पण आता जाणार आहे, 5-1 मिनिटात रेडी झाली ती पण.
अजून पण भरपूर काम आहे मला, कारण व्हिडिओ अपलोडला लावायचा आहे, थोडंफार एडिटिंगचं काम बाकी आहे, ते करायचं आहे. आणि बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. चला स्वेटर घाल पूजा, हे बघ इथं सोप्यावर.
हा, आज मला बिलकुल थंडी नाही वाटत, फ्रेश वाटते. पण राहून देते.
अगं पण बाहेर आज धुकं आहे, आज बाहेर आहे ना धुकं पडलेलं आहे. आणि बरं झालं आम्हाला पाणी आलं, 2 दिवस झालं मला पाणीच नव्हतं. कपडे पण धुवायचे बाकी आहे.
चल येऊ का मी? Bye bye. हे माझे शूज
लिपस्टिक लावायची राहिली आणि पुन्हा घरात आली. जास्त नको लावू.
लावली ना बाई टिकली पण.
लावले का? तुला कमेंट आली होती पूजा, आता तुझं लग्न जमलंय, डोक्याला काहीतरी लाव.
हा का?
लावते आमची पूजा टिकली. कुठे ते पॉकेट पण आहे ना, काळी आहे ना.
मी रोज लावते टिकली. हे बघ किती टिकल्या माझ्या.
हाय.
चल येऊ का?
चल
येत आहे का पप्पा?
पप्पा चालले मळ्यात, बाय.
मग मला सोडून देतील ना?
बऱ्याच ताईंनी मला आज आहे ना कमेंट्स केल्या की ताई वॉकिंगला जाताना चेहरा बांधून जाऊ नका. आणि मी जेव्हा वॉकिंगला गेली ना तर बऱ्याच महिलांना मी बघितलं तिथे त्यांनी सर्वांनी चेहरे बांधलेले होते, म्हणून मी पण बांधला. पण बरोबर आहे तुमचं, सकाळची शुद्ध हवा असते, ऑक्सिजन मिळतो आपल्याला, चेहरा बांधायला नको आहे. मी आता चेहऱ्याला आहे ना स्कार्फ वगैरे अजिबात बांधणार नाही आहे. आणि मी मोबाईल घेऊन आहे ना काही जास्त शूट करत नाही, एकदम 2-3 सेकंदाचं शूट करते. इतर वेळेला मोबाईल बाजूला असतो आणि पटपट चालते. चालताना पण आम्ही गप्पा मारत नाही, कारण मला माहिती आहे चालताना खूप दम लागतो, त्यामुळे गप्पा मारत नाही आम्ही. पूजा आणि मी आम्ही दोघी पण पटापट चालतो, पटापट येतो. तर चला आता आज आहे ना छान असं मस्त उडदाचं घुट्ट करणार आहे मी. तर एका ताईंची मला कमेंट आली होती की उडदाचं घुट्ट रेसिपी आम्हाला शेअर करा. इथं मी ना काळी उडदाची डाळ आणि त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाकली, एक मूठभर. डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि त्यामध्ये ना पाव चमचा हळद आणि 1-1.5 चमचा तेल टाकायचं. तेल आणि हळद टाकल्यामुळे ना डाळीतलं जे पाणी असतं ना ते कुकरच्या झाकणाच्या बाहेर येत नाही. आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये डाळ चांगलीशी मस्त शिजते.
बापरे, माझा गॅस चालूच होता आणि डाळीचा कुकर पण आता थंड झालेला आहे. बघितलं ना, काम करता करता फोनवरती बोलायला लागली मी की बोलायलाच लागली. गॅस किती वेळ माझा असा चालू होता. मिस्टरांनी जर बघितलं असतं ना इतके चिडले असते ना, कारण कधी कधी मी अशी विसरून जाते गॅस बंद करायची. आणि कशी विसरले सांगते तुम्हाला. एका ताईंचा मला कॉल आलेला होता, व्हिडिओ कॉल. तर बऱ्याच दिवसांपासून इंस्टाग्रामवर त्यांनी मला खूप सारे कॉल केले होते, खूप सारे मेसेजेस केले होते, पण सध्या मला 8-10 दिवसापासून वेळच नाही ते बघायला आणि बोलली पण नाही. तर आता त्यांचा म्हणजे कॉल आलेला होता, तर राहुल मला बोलला की मावशी खूप दिवसांपासून तुला कॉल करते तर बोल तू मम्मी. तर मग म्हटलं दे लावून, इथेच ठेवला मी मोबाईल.
आणि कुकर माझी डाळ शिजली उडदाची, बाजूला ठेवला आणि गॅस बंद करायची विसरून गेली. जवळपास मी 10 ते 15 मिनटं त्या ताईंशी बोलत होते. त्यांचं नाव रेखा जगताप. ताई पण हसत असतील माझ्याशी बोलता बोलता, गॅस चालूच ठेवला. तर त्या खूप छान आहे, म्हणजे एकदम माझ्या वयाच्याच आहे. राहुलसारखाच त्यांना मोठा मुलगा आहे. त्यांचा मुलगा रशियाला असतो, MBBSचं शिक्षण घेतोय. छोटा मुलगा 12वीला आहे, काहीतरी इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू आहे त्याचं पण. तर त्यांना खूप दिवसांपासून माझ्याशी बोलायचं होतं आणि माझ्यासारख्याच वाटल्या स्वभावाने, बोलण्यात बिलण्यात सगळं मस्त छान वाटलं. मला आवडतं असं बोलायला, पण कसं आहे कामामुळे ह्या सर्व काही भानगडी असतात, मला वेळ भेटत नाही. पण बोलता बोलता त्यांच्याशी छान वाटलं. आणि माझा गॅस किती वेळ चालू होता वाया. तर आता चला असत्या. तर त्या ताईंना पण मनापासून धन्यवाद. छान वाटलं तुमच्याशी बोलून मला. तर चला आता उडदाचं घुट्ट कसं बनवायचं सांगते तुम्हाला. बराच उशीर झाला आहे, 12 साडेबारा वाजले. धुनी भांडी करणाऱ्या ताई पण आल्या, त्यांनी त्यांचं काम पण केलं, तरी माझा स्वयंपाक झालेला नाही आहे. आज जरा उशिरा करते, कारण सकाळी ना मसाले भात गरम करून खाल्लेला आहे ना, नाश्ता झालेला आहे सर्वांचा, त्यामुळे भूक नव्हती लागली. तर म्हटलं चला आता मिस्टर पण मळ्यात गेलेले, नाश्ता करून मसाले भात खाऊन गेले, लाडू खाल्ले. तर आता ते पण येतील थोड्या वेळात. तर म्हटलं गरम गरम उडदाचं घुट्ट आणि बाजरीच्या भाकरी त्याच्यासोबत. आणि एका ताईंची मला कमेंट पण होती की ताई उडदाचं घुट्ट दाखवा. म्हटलं चला आता करते तर दाखवते. हिवाळ्यात उडदाचं घुट्ट खाणं खूप फायदेमंद, खूप आरोग्यदायक असतं. उष्ण असते ना, तर ती गरम असते तर खावी थंडीमध्ये. चला पटापट आता करते.
इथं आता डाळीचं वाटण करायचं आहे. तर यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि यामध्येच आता हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुतलेली टाकली आणि पाणी टाकून याची ना एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप बारीक करायचं असं. तर आता कुकरमध्ये डाळ पण शिजली आहे. 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या मी. मस्त अशी मस्त डाळ शिजलेली आहे. तर चला आता आहे ना पातेलं ठेवलेलं आहे शेगडीवरती.
तेलामध्ये ना थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की छान अशी मस्त जिरे टाकायचे, कढीपत्त्याची पानं आणि वाटलेलं वाटण टाकायचंय. वाटण आहे ना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हिंग टाकायचा पाव चमचा, पाव चमचा हळद, 2-3 मिनिटं आहे ना छान तेल सुटेपर्यंत आहे ना वाटण परतून घ्यायचं आणि त्यात आपल्याला उडदाची डाळ टाकायची शिजवलेली. तर पाणी टाकताना थोडंसं पातळच करायचं.
आताच असं उडदाचं घुट्ट, आमच्याकडे घुट्टच म्हणतो आम्ही, कोणी आमटी म्हणतं, कोणी ताळे म्हणतं.
वाटणाला छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये शिजवलेली डाळ टाकायची आणि नंतर पाणी. तर आता इथे मी डाळ आहे ना पातळच करणार आहे, तर तुम्हाला जर पातळ नको हवी असेल तर थोडंफार पाणी कमी टाका, कारण आमच्याकडे बाजरीची भाकरी चुरून त्यावरती खायची असते, तर मग आम्ही पातळ करतो. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं.
माझ्या भाकरी पण झाल्या आहे आणि उडदाचं घुट्ट पण झालेलं आहे. एकदम छान असं मस्त दिसतंय आणि सुगंध पण खूप मस्त येतोय डाळीचा.
थोडंसं वाढवून
भाकर चुरायची का?
हा, अर्धी. बस बस.
कसं लागलं?
एक नंबर.
केस पाय कसे झाले तुझे?
शॅम्पू लावलाय.
अरे मग विचारायचे ना.
माझा इथं आता सर्व काही स्वयंपाक झाला आणि उडदाचं घुट्ट कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि करून पण बघा. तर चला आता जेवण झाल्यानंतर आहे ना थोडं माझं मोबाईलवरती काम होतं ते केलं, त्यानंतर मी आरामही केला आणि आता 5:30 वाजले होते. वातावरण बघताय तुम्ही बाहेरचं, अगदी असं धुकं पडल्यासारखं वाटतंय ना. आणि आमच्याकडे ना शनिवारचा आठवडे बाजार आहे ना खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असतो, म्हणून गर्दी आहे. तसं तर सिन्नरचा आठवडे बाजार हा रविवारीच असतो, रविवारी पण एवढाच बाजार भरतो, खूप गर्दी असते. पण सिन्नरमध्ये ना MIDC मुसळगावला बऱ्याच कंपन्या आहेत, तर बरेच लांब लांबचे लोक कंपन्यांमध्ये कामाला येतात, त्यामुळे मग त्यांना शनिवारी सुट्टी असते ना, म्हणून एवढी गर्दी असते मार्केटमध्ये. आणि एवढा सर्व काही भाजीपाला मी इथे घेऊन आलेली आहे. तर वटाणा, घेवडा, भेंडी, टोमॅटो, शिमला मिर्च, डांगर, बीट, वांगी, गाजर, बटाटे, मेथी,
एवढा सर्व काही भाजीपाला आज घेऊन आले मी. तर आता आहे ना 6:30 वाजले, अंधार पडला आहे आणि खूप म्हणजे खूप गर्दी होते आज मार्केटमध्ये. आमच्याकडे शनिवारी ना मार्केटमध्ये, भाजीपाला मार्केटमध्ये खूप गर्दी राहते, शनिवारचा आठवडा बाजार असतो. तर एवढा आणलाय मी. मेथीची भाजी छान मस्त भेटली 20 रुपयाला, आता आमच्याकडे भाव पण वाढले. आणि तांदूळ का रानभाजी ही 10 रुपयाला, पण मला खूप आवडते, कांदा टाकून करते मी, खूप भारी लागते. मी तुम्हाला दाखवेल जेव्हा करेल तेव्हा. त्यानंतर कोबी 5 रुपयाचाच आहे, छोटासा गड्डा आणला. आणि छोटे छोटे बटाटे आणले, दम आलूची रेसिपी करायची मला. आणि मस्त 10 रुपयाचं एक पोंग्याचं पॅकेट आणलंय मी.
एखाद्या वेळेस तळेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. चला आता सर्व भाजीपाला आहे ना पटापट ठेवून देते, पाण्यामध्ये ठेवते, काही पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यात टाकते. कारण भाजीपाला आणल्यानंतर पहिले पाण्यात टाकायचा, 15-1 मिनटं पाण्यात ठेवायचा, थोडंसं खडेमीठ टाकायचं, म्हणजे त्यावरती काही जीव जंतू असतात ना, धुळीचे कण असतात, बरेच जणांचे हात लागतात, तर ते सर्व काही असल्यामुळे ना सर्व पाण्यात टाकते.
चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.